पंधरा ते पस्तीस हे वय असं असतं ज्या वयात आपल्या संपूर्ण आयुष्याची वाटचाल कशी होणार आहे हे ठरतं. या वयात केलेल्या चुका आयुष्यभर फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबाला, पुढच्या पिढीलाही भोगाव्या लागतात. यामुळेच या वयातच आपल्याला शिस्त, समर्पण व निश्चय या त्रिसूत्रीचा वापर करून यशस्वी हे व्हावेच लागेल. चुका होत जातील, तुम्ही सुधारत जा. वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तुम्ही क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक दिशा देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे प्रयत्न आवडत असतील तर आपले हे चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला अजूनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहील. पॉईंट एक, संगत. या वयात तुमची जी संगत असते साधारणतः त्याच सरासरी लोकांएवढी तुमची आमची प्रगती असते. यामुळे मित्र कमी बनवा, मात्र चांगले बनवा. मित्रांच्या क्वांटिटीवर नाही तर क्वालिटीवर भर द्या. समजा तुम्ही एका अशा मित्राच्या ग्रुपमध्ये आहात जे I I T किंवा मेडिकलची सिरियसली प्रिपरेशन करत आहेत, तेव्हा ॲटोमॅटिकच तुम्हीही त्याचीच तयारी सुरू करता. आणि अगदी या उलट जर तुम्ही एका अशा मित्राच्या ग्रुपमध्ये आहात जे टवाळखोर आहेत, आपल्या लाईफबद्दल अजिबातच सिरियस नाही, तेव्हा ॲटोमॅटिकच तुम्हीही तसेच बनता. यामुळेच ठरवून चांगल्या मित्रांची संगत ठेवा. आयुष्यात ध्येय नसणाऱ्या टवाळखोर प्रवृत्तीच्या व्यक्तीपासून चार हात दूरच राहा. तुम्हाला जर गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत ही सोडावीच लागेल. जर तुम्ही पाच हुशार लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे हुशार तुम्ही असाल. जर तुम्ही पाच यशस्वी लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे यशस्वी तुम्हीच असाल. जर तुम्ही पाच करोडपती लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे करोडपती तुम्हीच असाल. जर तुम्ही पाच टवाळ लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे टवाळखोर तुम्हीच असाल. असं म्हणतात की आपला जास्तीत जास्त वेळ ज्या लोकांच्या संगतीत जातो आपल्या सवयीसुद्धा त्यांच्यासारख्याच बनतात. पॉईंट दोन, स्वतःवर विश्वास ठेवा. कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या, पण एकदा का निर्णय झाला तर त्यावर ठाम राहा. तो निर्णय योग्य ठरवण्यासाठी अतोनात मेहनत करा. कोणाच्याही प्रभावाखाली येऊन तुम्हाला न आवडणारे निर्णय घेऊ नका. तुमचा एखादा मित्र ज्या कॉलेजला ॲडमिशन घेतोय त्याच्यामुळे तुम्ही पण तिथेच घेतले पाहिजे असं करू नका. स्वतःला विचारा, तुम्हाला काय करायचं आहे. या वयात दुसऱ्या कोणाच्या जास्त आहारी न जाता स्वतःवर विश्वास ठेवा, हे खूपच महत्त्वाचे आहे.
पॉईंट तीन, मोठी स्वप्ने बघा. हे वय असं असतं की ज्या वयात आपण मोठी स्वप्ने पाहायला हवीत, चांगलं ध्येय ठेवायला हवं, कारण या वयात आपण प्रचंड उत्साही असतो, शारीरिकदृष्ट्या सक्षम असतो, कष्ट करण्याची प्रचंड ताकद या वयात असते. हा अमूल्य वेळ आपण जर वाया घालवला तर आयुष्यात नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्यायच राहत नाही. त्यामुळे या वयात मोठी ध्येय ठेवा, ती पूर्ण करण्यासाठी झपाट्याने प्रयत्न सुरू करा. आयुष्यात पुढे जाऊन तुम्ही एवढे मोठे व्हाल की या क्षणाला तुम्ही तो विचार देखील करू शकणार नाहीत. असलं नसलं तुझं कोणी, तू पंखात नेहमी भरारी ठेव. बदलतील हे पण दिवस, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. पॉईंट चार, सोशल मीडियाचा वापर. आजचे जग हे सोशल मीडियाचे जग आहे. आपला प्रचंड वेळ हा सोशल मीडियावर वाया जातो, पण सोशल मीडियावरही शिकण्यासारख्या, आपल्याला यशाकडे नेणाऱ्या खूप गोष्टी आहेत. आयुष्यात मनोरंजन तर आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर चांगले आयुष्य जगण्यासाठी सतत चांगल्या गोष्टी शिकत राहणे हेही अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे सोशल मीडियाचा मनोरंजनासाठी तर वापर कराच, पण त्याचबरोबर आपल्या चॅनलसारख्या आपल्याला यशाकडे नेणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्यांचाही स्वतःची प्रगती करण्यासाठी वापर करा. तुम्ही मोबाईलचा वापर कशासाठी करताय? टाइमपास करण्यासाठी, गेम खेळण्यासाठी, सिनेमे बघण्यासाठी किंवा सोशल मीडियावर गुंतवणुकीचे ज्ञान मिळवण्यासाठी, आपले प्रोडक्ट विकण्यासाठी, नवनवीन आयडिया शोधण्यासाठी की कोर्सेस बघण्यासाठी, हे तुम्हीच पहा. पॉईंट पाच, दररोज वन पर्सेंट इम्प्रूव्हमेंट करा. तुम्ही कोणतेही काम करत असाल, अभ्यास, जिम, नोकरी, व्यवसाय किंवा इतर काही, या प्रत्येक गोष्टीत दररोज वन पर्सेंटची इम्प्रूव्हमेंट म्हणजेच प्रगती करा. आता तुम्ही म्हणाल, वन पर्सेंट डेली इम्प्रूव्हमेंटने असा किती फरक पडेल? आपण जर रोज वन पर्सेंट प्रगती केली तर एका वर्षाने आपण तब्बल अडोतीस पट चांगले असू. म्हणजेच समजा आज आपल्याकडे दहा हजार रुपये असतील तर वर्षभराने आपल्याकडे तब्बल तीन लाख ऐंशी हजार एवढी प्रचंड मोठी रक्कम असेल. तुम्ही जर अशीच प्रगती पाच ते दहा वर्ष केली तर तुम्हाला तुमच्या क्षेत्रात कोणीच हरवू शकणार नाही. आपण लहान सहान इम्प्रूव्हमेंटला नेहमीच दुर्लक्ष करतो, कारण त्याचे मोठे परिणाम आपल्याला दिसतच नाही. पण जर मोठे परिणाम आपल्याला हवे असतील तर याच लहान सहान गोष्टी उपयोगी येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणताही मोठा बदल हा छोट्या छोट्या बदलांशिवाय होऊ शकत नाही.
पॉईंट सहा, वेळ द्या. कोणतीही मोठी गोष्ट साध्य करताना तेवढाच मोठा टाईम म्हणजेच वेळ द्यावा लागतो. कोणतीच मोठी गोष्ट झटपट मिळत नसते, त्यामुळे रिझल्ट मिळण्याची खूप घाई करू नका. संयम ठेवा. ताजमहाल एका रात्रीत बांधून तयार झालेला नाही हेही लक्षात ठेवा. याचप्रमाणे तुम्ही जर कोणत्याही संकटात अवघड परिस्थितीमध्ये असाल तर फक्त चालत राहा, वेळ जाऊ द्या. जसजशी वेळ निघून जाते तसतसे आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे ही मिळत जातात आणि झालेला गुंताही सुटू लागतो. परिस्थितीमधून बाहेर निघणारे मार्गही दिसू लागतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला वेळ द्या. सिक्स पॅक्स बनायला वेळ लागतो, बिझनेस उभा करायला वेळ लागतो, यूट्यूब चॅनल ग्रो व्हायला वेळ लागतो, नवीन कौशल्य शिकायला वेळ लागतो. यश मिळणं ही हळूवार चालणारी प्रक्रिया आहे. अर्ध्यावर प्रयत्न सोडून तिचा वेग वाढणार नाही, त्यामुळे संयम हा नक्की ठेवा. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.